नमस्कार, मी शिर्डी इथून पत्रकार Satish Vaijapurkar बोलतो आहे. टक्के टोनपेमध्ये आपलं स्वागत आहे. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे लोणी येथे एका कार्यक्रमाला आले असता त्यांनी राज्यातल्या काही सहकारी खा सहकारी आणि खाजगी कारखान्यांवर आरोप केला की तुम्ही काटे मारता, तुमच्या दानत नाही आणि शेतकरी संकटात आहेत तर पैसे देत नाहीत, मी तुमच्याकडे बघून घेतो. म्हणजे याचा अर्थ असा की फडणवीसांना हे माहिती आहे की राज्यातले काही सहकारी साखर कारखाने, खाजगी सहकारी खाजगी कारखाने हे काटा मारतात, म्हणजे त्यांचे काटे सदोष आहेत, त्यातून ते शेतकऱ्यांची लूट करतात. यापूर्वी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी या काटामारीच्या विरोधात आंदोलन केलं आहे. याचा अर्थ असा की बरेचसे कारखाने शेतकऱ्यांच्या ऊसाचा काटा मारतात. या फ फडणवीस आज काय म्हणाले? फडणवीस म्हणाले की माझ्या नावाने ओरड करता, शेतकरी संकटात आहे म्हणून मी उच्चस्तरीय समितीच्या बैठकीमध्ये अशी मागणी केली होती राज्यातल्या कारखानदारांकडे की बाबांनो, की मला तुमच्या नफ्यातून पाच रुपये टनानी पैसे हवे आहेत, म्हणजे दोनशे कारखाने आहेत खाजगी आणि सहकारी मिळून, तर मला प्रत्येक कारखान्याकडून सरासरी पंचवीस लाख रुपये शेतकऱ्यांच्या मदतीकरता अपेक्षित होते. मात्र सगळ्यांनी नव्हे तर काहींनी त्यालाही विरोध केला. तुमच्यामध्ये दातृत्व नाही, तुम्ही शेतकऱ्यांच्या ऊसाचा काटा मारता, मी तुमच्याकडे आता बघून घेतो किंवा याला मी आता प्रतिबंध करतो, अशा आशयाचं विधान त्यांनी केलं आहे. तर मी मी काटा मारणे या प्रकाराबाबत नेमकं काय उपाययोजना करता येतील म्हणून शेतकरी संघटनेचे याविषयी जागरूक असणारे नेते ॲडव्होकेट अजित काळे यांना विचारलं असता त्यांनी असं सांगितलं की शेतकऱ्यांना खाजगी काट्यावर वजन करता येऊन मग ती ट्रक म्हणा, मा त्यांची बैलगाडी म्हणा कारखान्यावर नेता येईल, पण साखर आयुक्तांनी खाजगी काट्यावर असे ऊसाचं वजन करायची परवानगी द्यायला हवी. जर तसं असेल तर मग फडणवीस साहेबांनी जर याला साखर आयुक्तांनाच जर सांगितलं की शेतकऱ्यांना खुलेपणाने कुठेही वजन करून मग ऊस गाळपासाठी न्यायची परवानगी द्या, तर देणगी देणारेही आणि देणगी न देणारेही दोन्ही साखर कारखान्यांच्या वजन मापामध्ये काटेमारे मा मध्ये पारदर्श किंवा वजन मापामध्ये म्हणा किंवा काट्यात म्हणा पारदर्शीपणा येईल. तर हे आज या काटेमारीच्या निमित्ताने फडणवीसांनी केलेली विधानं आणि त्याचा त्याबाबत ॲडव्होकेट अजित काळे यांनी खुलासा केलेला खुलासा मी तुमच्यासमोर मांडलेला आहे. तर साखर कारखान्यांच्या काटेमारीबाबत फडणवीसांनी केलेल्या विधानाचं मी केलेलं विश्लेषण आपणास आवडलं असेल तर माझं टक्के टोनपे हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.